Brought to you by Palvi Agrico.
पालवी ॲग्रिको, भारताचा पहिला AI तंत्रज्ञानावर आधारित B2B आणि B2C e commerce platform. शेतीसाठी जे काही लागणार थेट तुमच्या बांधावर पोहोचणार, मोबाईलच्या एका क्लिकवर.
आता लवकरच स्थानिक स्वराज्य संस्थेच्या आणि महानगरपालिकेच्या निवडणुकांचं रणशिंग फुंकलं जाणार आहे आणि यासाठी प्रत्येक पक्ष हा तयारीला लागलेला आहे. मात्र यामध्ये सगळ्यात अग्रेसर दिसतोय तो अर्थात सत्ताधारी असलेला भाजप हा पक्ष. कारण भाजप ह्या निवडणुकीच्या तोंडावरती आता राज्यात एक नवीन मुख्यालय उभारू पाहते. हे मुख्यालय जे गेल्या अनेक वर्षांपासून प्रलंबित होतं. खरं तर भाजपचे दोन मुख्यालय हे मुंबईत आहेत. भाजप मुंबईचं कार्यालय हे दादर इथे वसंत स्मृती या ठिकाणी आहे, तर प्रदेश कार्यालय हे मुंबईच्या नरिमन पॉइंट परिसरात आहे, जे अत्यंत मोक्याच्या ठिकाणी आहे. 1990 साली स्वतः प्रमोद महाजन असतील, गोपीनाथ मुंडे असतील, नितीन गडकरी असतील आणि अनेक महत्त्वाचे जुने जाणते नेते यांच्या पुढाकारानं हे कार्यालय उभारण्यात आलेलं होतं. मात्र आता पक्षाचा व्याप वाढलेला आहे, संघटना मोठी झालेली आहे. पक्ष मागच्या गेल्या एक दशकाहून अधिक काळ केंद्रात आणि राज्यात सुद्धा सत्तेत आहे आणि त्यामुळे आता पक्षाचं कामकाज करण्यासाठी जागा अपुरी पडत असल्याने एक भव्य, मोठी आणि आलिशान इमारत भाजपचं मुख्यालय म्हणून उभारण्यात येणार आहे. मी सध्या त्याच ठिकाणी उभा आहे ज्या ठिकाणी भाजपचं हे नवीन कार्यालय बनणार आहे. केंद्रीय गृहमंत्री Amit Shah यांच्या हस्ते या इमारतीचं, ह्या भाजपच्या राज्य प्रदेश मुख्यालयाचं आज भूमिपूजन पार पडलं. याच ठिकाणी स्वतः केंद्रीय गृहमंत्री Amit Shah, त्यांच्यासोबत मुख्यमंत्री Devendra Fadnavis, प्रदेश अध्यक्ष Ravindra Chavan आणि सर्व प्रमुख नेत्यांच्या उपस्थितीत हा कार्यक्रम सोहळा पार पडलेला आहे. आणि या ठिकाणी आपण बघू शकतो, इथे कुदळ मारून आज याचा शिलान्यास म्हणजेच भूमिपूजन जे आहे हे पूर्ण करण्यात आलेलं आहे. पुढच्या 1.5 ते 2 वर्षांमध्ये आपण ह्या चित्रामध्ये जी पाहतोय अशी 11 मजली आलिशान अत्याधुनिक अशी इमारत आणि मुख्यालय जे आहे हे मुंबईत उभारलं जाणार आहे. खरं तर देशभरात भाजप सत्तेत आल्यानंतर ठिकठिकाणी अशा पद्धतीनं प्रशस्त आणि आलिशान भाजप कार्यालय बनवलेले आहेत. त्यात आणखीन भर पडणार आहे ती मुंबईच्या या प्रस्तावित भाजप प्रदेश कार्यालयाची. या 11 मजली इमारतीमध्ये आपण आधी बघूयात की नेमकं काय काय असणार आहे. तर यामध्ये मीडियासाठी एक स्वतंत्र मजला देण्यात येणार आहे. यामध्ये प्रेस कॉन्फरन्सेस होतील, यामध्ये मीडियाला बसण्यासाठी, त्यांना त्यांच्या बातम्या करण्यासाठी एक वेगळं डेडिकेटेड स्पेस असेल. त्याचबरोबर नेत्यांच्या भेटीगाठी असतील, या सगळ्या ह्या मीडिया ऑफिसमध्ये होणार आहेत. एक प्रशस्त प्रेस कॉन्फरन्ससाठीचं कॉन्फरन्स रूम या ठिकाणी आपण या डिझाईनमध्ये पाहू शकतो. त्याच पद्धतीनं इथं प्रदेश कार्यालयात प्रदेश अध्यक्षांचं तर डेडिकेटेड कार्यालय असेलच, परंतु पहिल्यांदा महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांसाठी सुद्धा ह्या प्रदेश कार्यालयात एक मजला हा आरक्षित ठेवण्यात येणार आहे. या ठिकाणी त्यांच्यासाठी एक स्वतंत्र कार्यालय बांधण्यात येणार आहे. Amit Shah त्यांच्या भाषणात याचा उल्लेख सुद्धा केला आणि हे निश्चून सांगितलं की राज्याच्या मुख्यमंत्र्यांना आपल्या पक्षाचं स्थान, आपल्या पक्षाची विचारधारा आणि आपल्या पक्षाचं कार्य हे सतत पुढे कसं घेऊन जायचं आहे हे लक्षात ठेवण्यासाठी आता मुख्यमंत्र्यांचं कार्यालय सुद्धा या प्रदेश कार्यालयात बांधण्यात येणार आहे. त्याचबरोबर डायनिंग फ्लोअर असेल, मोठमोठे ऑडिटोरियम असतील, त्यासकट ट्रेजरी ऑफिस असेल, कोर कमिटी जी भाजपची राज्याची आहे ह्या कोर कमिटीसाठी सुद्धा एक वेगळं स्वतंत्र कार्यालय या ठिकाणी असणार आहे. त्याचबरोबर इलेक्शन वॉर रूम सुद्धा, एक डेडिकेटेड इलेक्शन वॉर रूम जी आहे ही सुद्धा या कार्यालयात आपल्याला पाहायला मिळणार आहे, ज्याच्यामध्ये सोशल मीडियाची टीम असतील, इलेक्शनच्या स्ट्रॅटेजीज असतील, वेगवेगळ्या मीटिंग असतील ह्या घेण्यात येतील. आणि त्याचबरोबर जवळपास 4 मजली पार्किंगची व्यवस्था, अर्थात आपल्याला सगळ्यांना माहिती आहे मुंबईत जागेची किती कमतरता आहे आणि त्यासाठी ह्या उभ्या 11 मजली इमारतीमध्ये 4 मजली हे फक्त पार्किंगची व्यवस्था असणार आहे, त्याच्यासाठी रॅम्प असणार आहेत आणि जास्तीत जास्त वाहन या ठिकाणी पार्क होऊ शकतील याची काळजी या नवीन इमारतीमध्ये घेण्यात आलेली आहे. आता हे झालं भाजपच्या नवीन कार्यालयाचं डिझाईन, परंतु या भूमिपूजनाच्याच ऐन सकाळी उद्धव ठाकरे यांच्या पक्षाचे नेते आणि खासदार संजय राऊत यांनी एक नवीन आरोप, एक नवीन बॉम्ब ह्या जागेसंदर्भात टाकलेला आहे. त्यांनी एक गंभीर आरोप केलेला आहे. त्यांचं म्हणणं आहे की ही जी जागा आहे ही जवळपास 1377 स्क्वेअर मीटरची मुंबईतली चर्चगेट मरीन लाईन्स या ठिकाणची मौक्याची जागा जी आहे ही खरं तर मुंबई महानगरपालिकेची निवासी ह्या उद्दिष्टासाठी राखीव ठेवलेली जागा आहे. त्यांनी या संदर्भातलं एक तक्रारीचं पत्र स्वतः केंद्रीय गृहमंत्री Amit Shah यांना लिहिलेलं आहे आणि या जागेमागे, या जागेखाली नेमकं दडलंय काय असा प्रश्नही उपस्थित केलेला आहे आणि यामध्ये मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार झाल्याचा आरोप सुद्धा संजय राऊतांनी त्यांच्या पत्रामध्ये केलेला आहे. आता नेमके आरोप काय आहेत ते आपण बघूयात. त्यांचं म्हणणं आहे की जवळपास 99 वर्ष लीजसाठी मुंबई महानगरपालिकेने हे कार्यालय जे आहे हे 2 एंटायटीजला दिलं होतं. एक आहे Maharashtra State Cooperative Finance Corporation Limited, ज्यांना जवळपास 54% जागा या जागेपैकी ही देण्यात आलेली होती वापरासाठी लीजवरती, आणि दुसरी वासानी फॅमिली म्हणून एक परिवार आहे, या वासानी परिवाराला जवळपास 46% भूखंड जो आहे हा देण्यात आलेला होता. आता ह्या वासानी परिवाराने कालांतराने हा जो भूखंड आहे तो मुंबई महानगरपालिकेला न सांगता, त्यांना विश्वासात न घेता, त्यांच्याकडनं परवानगी न घेता तो बँकांकडे तारण ठेवला, मॉर्टगेज ठेवला आणि मॉर्टगेज ठेवल्यानंतर त्याचे जे पैसे परतावे द्यायचे होते ते ह्या परिवाराने दिले नाही आणि त्यामुळे या जमिनीवरती बँकांची जप्ती आली. आता हे सगळं प्रकरण हे इतिहास जमा जरी असलं तरी या संदर्भात एकनाथ रिअल्टर्स म्हणून एक नवीन पार्टनर किंवा एक नवीन एंटायटी समोर येते आणि ह्या एकनाथ रिअल्टर्सच्या पुढाकारानं एक नवीन फाईल तयार होते. ही फाईल पुन्हा एकदा मुंबई महानगरपालिकेच्या प्रॉपर्टी डिपार्टमेंटला जाते आणि या जागांचा ही जी महत्वाची जागा आहे, हा जो महत्वाचा भूखंड आहे, हा भूखंड हस्तांतरित करण्यात यावा या संदर्भात एक परवानगी आणि एक अर्ज हा एकनाथ रिअल्टर्सकडनं देण्यात येतो. अर्थात त्यासाठी लागणारी रक्कम जी आहे ती अदा करूनच हे सर्व व्यवहार हे नियमामध्ये जरी पूर्ण केलेले असले तरी ज्या वेगाने ही फाईल मागच्या 11 दिवसांमध्ये फिरलेली आहे आणि त्याला इतक्या तात्काळ पद्धतीनं ज्या मंजुरी दिल्या गेलेल्या आहेत या संदर्भात खरं तर संजय राऊत यांनी काही गंभीर प्रश्न उपस्थित केलेत, काही आक्षेप उपस्थित केलेत. आपण बघूयात ज्या फाईल संदर्भात संजय राऊत हे भाष्य करतायत त्याचा प्रवास नेमका कसा झाला. सर्वप्रथम तर एकनाथ रिअल्टर्सने बँकेकडे गहाण ठेवलेली 46% भूखंड हस्तांतरणासाठी 1 एप्रिल 2025 रोजी हा मालमत्ता विभागाकडे अर्ज केला होता. आता ही जमीन हस्तांतरित करण्यात यावी यासाठी 1 एप्रिल 2025 रोजी सगळ्यात पहिला अर्ज करण्यात आला. त्याला 4 एप्रिल 2025 रोजी मंजुरी मिळाली. म्हणजे तब्बल 3 दिवसांमध्ये हस्तांतरित करण्याच्या अर्जाची दखल घेऊन मुंबई महानगरपालिकेने मंजुरी दिली. दुसरीकडे Maharashtra State Cooperative Finance Corporation, ज्याचा मी उल्लेख केला, ज्यांच्याकडे खरं तर 54% भूखंडाचा ताबा आहे आणि 99 वर्ष लीजवरती होती, जी की खरं तर 2001 साली संपुष्टात आलेली आहे.
ह्या फायनान्स कॉर्पोरेशनकडनं महापालिकेच्या ताब्यात घेण्यात आलेली जी उर्वरित 54% जागा आहे ती लीजवर देण्यासाठी एकनाथ रिअल्टर्सचा अर्ज आलेला आहे आणि त्यालाही तात्काळ मंजुरी देण्यात आलेली आहे. म्हणजे या ठिकाणी एकनाथ रिअल्टर्स येऊन जी बँकेच्या ताब्यात जमीन आहे ती सुद्धा हस्तांतरित करण्यात यावी यासाठी अर्ज करतं, तब्बल 3 दिवसात त्याची परवानगी मिळते. दुसरीकडे जो दुसरी एंटायटी आहे Maharashtra State Cooperative Finance Corporation Limited यांच्याकडेही 54% जागी जी लीजवर देण्यासाठी देण्यात आलेली होती त्यासाठी सुद्धा एकनाथ रिअल्टर्सकडनं अर्ज करण्यात येतो आणि त्यालाही तात्काळ मंजुरी मिळते. त्याच्या पुढे जाऊन 21,25,18,170 रुपये इतके हस्तांतरित अधिमूल्य भरून ही जागा एकनाथ रिअल्टर्स हे ताब्यात सुद्धा घेतं. आता ही रक्कम जी आहे ही एकनाथ रिअल्टर्सने भरल्याचं या ठिकाणी संजय राऊत सांगत आहेत आणि ही एवढी रक्कम म्हणजे जवळपास 21 कोटी 25 लाख रुपये भरून ती जमीन आपल्या ताब्यात घेतं. पुढच्याच महिन्यात म्हणजे महिन्याभरात 21 मे 2025 रोजी अर्ज करून हा पूर्ण भूखंड जो आहे हा भाजप प्रदेश मुख्यालयाकरता हस्तांतरित करण्यासाठी एक नवीन प्रस्ताव दिला जातो. याचाच अर्थ काय तर एकनाथ रिअल्टर्स यांनी जो अर्ज केलेला होता आणि जमीन हस्तांतरण जे करून घेतलेलं होतं तो आता भाजप प्रदेश मुख्यालय याच्यासाठी देण्यात यावा असा प्रस्ताव स्वतः एकनाथ रिअल्टर्स यांच्याकडनं महापालिकेला करण्यात येतो. आता या अर्जाला दुसऱ्याच दिवशी म्हणजे 21 मे 2025 रोजी हा अर्ज एकनाथ रिअल्टर्स करतो. 22 मेला उपायुक्तांकडून सुधार समितीचे उपायुक्त जे आहेत त्यांच्याकडनं याला मंजुरी सुद्धा देण्यात येते. म्हणजेच एका दिवसात प्रस्ताव पाठवला सुद्धा आणि त्या प्रस्तावाला दुसऱ्या दिवशी मंजुरी मिळाली सुद्धा. आता 31 मे 2025 रोजी मक्ता हक्काचे हस्तांतरण पूर्ण करण्यात आले आणि त्या पाठोपाठ भाजपने 8 कोटी 91 लाख रुपये इतके हस्तांतर शुल्क सुद्धा दिलेले आहेत. याचाच अर्थ कुठेतरी इतक्या कमी कालावधीमध्ये म्हणजे 1 एप्रिल 2025 पासून ते 31 मे 2025 या कालावधीमध्ये ही संपूर्ण जमीन हस्तांतरणाची जी प्रक्रिया आहे ती पूर्ण होते. संजय राऊतांचा आरोप आहे की खरं तर ही जागा ही एका विशिष्ट निवासी उद्दिष्टासाठी जर राखीव ठेवण्यात आलेली होती तर ती एका पक्षाच्या कार्यालयाला हस्तांतरित कशी करण्यात आली. आणि दुसरा त्यांचा जो आक्षेप आहे तो हाच आहे की इतक्या वायुवेगाने ह्या फाईलला मंजुरी देण्यात कशी आली? जर इतकाच वायुवेगाने ह्या फाईलला मंजुरी देण्यात आलेली असेल तर शेतकऱ्यांची जी आत्महत्या झालेली आहे त्यासाठीची जी कर्जमाफी आहे किंवा अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांना केंद्राकडनं जी मदत मिळणार आहे त्या फाईल्स इतक्या वायुवेगाने पुढे का मंजूर केल्या जात नाही आहेत, त्यांना न्याय का मिळत नाही? अर्थात हे सगळे राजकीय आरोप आहेत, याची सत्यता मुंबई तकने पडताळून पाहिलेली नाही आहे. हे एकतर्फी आरोप आहेत, याचं खंडन स्वतः मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी भाषणात केलेलं आहे. त्यांनी स्पष्ट म्हटलेलं आहे की जिनके घर शीशे के होते हैं वो दूसरों के घरों पर पत्थर नहीं मारा करते. म्हणजेच काय, तर आता अप्रत्यक्षरित्या उद्धव ठाकरे यांची मातोश्री 2 ही जी कायम वादातीत होती किंवा संजय राऊतांचं नाव ज्या प्रकरणामध्ये आलेलं होतं ती पत्राचाळ प्रकरण, त्या पत्राचाळ प्रकरणामध्ये सुद्धा संजय राऊतांचं नाव आलेलं होतं, त्यांच्यावरती आरोप झालेले होते आणि त्यांनी त्यांच्या भांडूपच्या राहत्या घरी सुद्धा काही जमीन जी आहे ही कुठंतरी गैरप्रकारे ताब्यात घेतलेली आहे असाही आरोप त्यांच्यावरती आहे. त्यामुळे अप्रत्यक्षरित्या Devendra Fadnavis हे सूचित करतायत की जिनके घर शीशे के होते हैं वो दूसरों के घरों पर पत्थर नहीं मारा करते. याचाच अर्थ भविष्यात आता भाजपकडनं अशाच पद्धतीनं काही संजय राऊत असतील किंवा उद्धव ठाकरे असतील यांच्या संदर्भातले सुद्धा गैरप्रकार उघडकीस आणले जातील का? तूर्तास तरी मनोज कोटक जे या सर्व इमारतीचं बांधकाम पाहण्यामध्ये सगळ्यात पुढे होते, त्यांच्यावरती जबाबदारी सोपवण्यात आलेली होती, त्या मनोज कोटकांनी सुद्धा या संपूर्ण आरोपांचं खंडन केलेलं आहे. त्यांनी म्हटलेलं आहे की संजय राऊत यांचा अभ्यास अपुरा आहे, लागणाऱ्या सर्व परवानग्या आणि जे काही शुल्क भरायचे होते ते अगदी नियमानुसार शुल्क भरून या ठिकाणी आम्ही ही जागा हस्तांतरित करून घेतलेली आहे आणि नियमाचं पालन करून आम्ही आमचं भाजपचं मुख्यालय येत्या 1.5 ते 2 वर्षात इथे उभारणार आहोत. अर्थात हे राजकीय आरोप प्रत्यारोप निवडणुकीच्या तोंडावरती सुरूच राहतील, परंतु जमीन म्हटलं, भूखंड म्हटलं, भूखंडाचं श्रीखंड म्हटलं, हे अशा पद्धतीचे प्रकरणं ही मुंबई आणि महाराष्ट्राला काही नवे नाही आहेत. अर्थात यामध्ये आता मुंबई महानगरपालिकेचं काय म्हणणं आहे, वासानी परिवाराचं काय म्हणणं आहे आणि Maharashtra State Cooperative Finance Corporation Limited यांचं काय म्हणणं आहे आणि अर्थात एकनाथ रिअल्टर्स जे की जमीन हस्तांतरित करून भाजपच्या मुख्यालयासाठी ती प्रस्तावित करतात आणि हस्तांतरित करतात, त्यांचं या संदर्भात काय म्हणणं आहे हे सुद्धा जाणून घेणं तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे.